तीस हजाराहून अधिक भाविक भक्तांनी घेतले नवसाला पावणाऱ्या बोरगडीच्या मारुतीरायाचे दर्शन. विदर्भ, तेलंगणा, मराठवाड्यातील ग्रामीण भागात प्रसिद्ध असलेल्या बोरगडी येथील मारुती मंदिरात संकटमोचन श्री हनुमंतरायाचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जय हनुमान, जय श्रीराम, बजरंग बली की जय, पवनसुत हनुमान की जयच्या जयघोषात भाविकांनी नारळ फोडून श्रींचे दर्शन घेतले. तळपत्या उन्हात देखील मंदिर परिसरात नवसाला पावणाऱ्या हनुमंतरायाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केल्याचे पाहावयास मिळाले. प्रभू श्री रामचंद्रांचे परमभक्त श्री बजरंगबली हनुमान यांच्या जन्मोत्सव दिनी प्रतिमा तथा मूर्तीची पूजा अभिषेक केल्याने मनुष्य भयमुक्त होतो असे जुन्या जाणकारातून सांगितले जाते. त्याच पार्श्वभूमीवर हनुमंतरायाला प्रिय असलेल्या रुचकीचे पाने, फुलांची पुष्पमाला, दस्ती टोपे, फेटा अर्पण करून सर्व संकट दुःख दूर करण्याची मनोकामना करत शनिवारी बोरगडी येथील मारुती मंदिरात तीस हजाराहून अधिक भाविक भक्तांनी मारुती रायाचे दर्शन घेतले. उद्या दिनांक तेरा रोजी यात्रेचा समारोप काल्याच्या कीर्तनाने होऊन भव्य महाप्रसाद व कुस्त्यांची दंगल होणार आहे.